कुंभ राशी तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसणार. फेब्रुवारी 29 अमावस्या नंतर घडणार या 5 गोष्टी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. अमावस्या नंतर कुंभ राशीच्या जातकांसाठी एक अनोखी आणि शुभ संधीची वेळ सुरू होईल. या काळात कुंभ राशीच्या व्यक्तींच्या जीवनात काही महत्त्वपूर्ण बदल होऊ शकतात. हे बदल फक्त त्यांच्या व्यक्तिमत्वातच नाही, तर त्यांच्या जीवनाच्या विविध क्षेत्रांमध्ये दिसून येऊ शकतात. चला तर मग कुंभ राशीच्या जातकांसाठी अमावस्यानंतर घडणाऱ्या 5 महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊया. 1. आर्थिक स्थिती सुधारेल. अमावस्यानंतर आर्थिक बाबतीत कुंभ राशीच्या जातकांना काही सकारात्मक बदल दिसून येतील. विशेषतः ज्यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागला आहे किंवा ज्यांच्या व्यवसायात काही अडचणी होत्या, त्यांना आता आर्थिक स्थिरतेची अनुभूती होईल. तुमच्या कामकाजात आणि गुंतवणुकीमध्ये सुधारणा होईल. व्यवसायात नवे आणि फायदेशीर प्रकल्प सुरू होण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना पगारवाढ, बोनस किंवा इतर फायदे मिळण्याची शक्यता आहे. संकटांपासून मुक्ती मिळेल. आर्थिक क्षेत्रातील समस्या हल होऊ शकतात आणि तुम्हाला गहिऱ्या चिंता मुक्त होण्याची संधी मिळेल. 2. नोकरीत प्रगतीचे योग. अमावस्येच्या काळानंतर कुंभ राशीच्या जातकांसाठी नोकरीच्या बाबतीत काही चांगले संधी उपलब्ध होतील. तुमच्या कामात प्रगती होईल आणि तुमच्या मेहनतीला योग्य मोबदला मिळेल. पदोन्नतीचे योग आहेत. कार्यालयातील वरिष्ठ तुमच्या कामाची दखल घेतील आणि तुम्हाला पुढे जाण्याची संधी मिळेल. पदोन्नतीची आणि पगारवाढीची शक्यता आहे. नवीन नोकरीच्या संधी उपलब्ध होणार. काही जातकांना नवीन नोकरी मिळू शकते, विशेषतः ज्यांना त्यांच्या सध्याच्या नोकरीत समाधान नाही. समाजातील स्थान वाढेल. कामाच्या ठिकाणी तुमचं मान, प्रतिष्ठा आणि स्थान वाढू शकेल. तुमच्या कष्टांना योग्य मान्यता मिळेल. 3. व्यक्तिगत जीवनात आनंद. कुंभ राशीच्या जातकांसाठी अमावस्यानंतर त्यांचे वैयक्तिक जीवन अधिक सुखी आणि शांत होईल. कुटुंबियांसोबत वेळ घालवून काही ताणतणाव कमी होतील. जर काही काळ तुमच्या कुटुंबात किंवा संबंधांमध्ये तणाव होता, तर अमावस्येच्या नंतर त्यामध्ये सुधारणा होईल. जुने मतभेद मिटून नवीन सुरुवात होईल. वैयक्तिक संबंधात स्थिरता मिळेल. तुमच्या प्रिय व्यक्तींसोबतचे संबंध अधिक मजबूत होतील. प्रेम, समजूतदारपणा आणि समर्थन वाढेल. कुटुंबियांसोबत महत्त्वाच्या क्षणांमध्ये सहभागी होणे आणि एकत्र वेळ घालवणे हे तुमचं मानसिक संतुलन साधण्यास मदत करेल. 4. नवीन प्रकल्पांची सुरुवात. अमावस्येनंतर कुंभ राशीच्या व्यक्तींना नवीन प्रकल्प सुरू करण्याचे उत्तम अवसर मिळतील. हे प्रकल्प त्यांच्या जीवनात यश आणि समृद्धी आणू शकतात. जर तुम्ही कोणत्याही व्यवसायात असाल, तर तुमच्यासाठी नवीन संधी येऊ शकतात. नवीन भागीदारी, व्यापारातील विस्तार आणि नवा व्यवसाय सुरू करण्याचे योग आहेत.
शैक्षणिक किंवा सर्जनशील क्षेत्रात उन्नती. शैक्षणिक, कला किंवा सर्जनशील क्षेत्रात प्रगतीची संधी दिसते. तुम्हाला नवीन शिकण्याची किंवा तुमच्या कलांचा विकास करण्याची संधी मिळू शकते. नवीन उपक्रमांची सुरुवात होणार. जर तुम्ही एखाद्या नव्या व्यवसायाची किंवा प्रकल्पाची तयारी करत असाल तर या काळात तुमच्या योजना राबविण्यासाठी योग्य वेळ आहे. 5. आरोग्यात सुधारणा. कुंभ राशीच्या जातकांसाठी आरोग्याच्या बाबतीत अमावस्यानंतर काही महत्त्वाचे सुधारणा होतील. तुम्ही अधिक उत्साही आणि ताजेतवाने अनुभवू शकाल. आरोग्याशी संबंधित काही लहान मोठ्या अडचणी आल्यास त्या दूर होऊ शकतात. शरीर आणि मन दोन्ही ताजेतवाने राहतील. नियमित व्यायाम, योग किंवा ध्यानधारणेचा अभ्यास करण्याचे संकेत आहेत. तुम्ही आधीपासून कोणत्याही शारीरिक समस्येने त्रस्त असाल तर त्यात सुधारणा होईल. तुमच्या जीवनशैलीत काही बदल केल्यास आरोग्याची स्थिती अधिक चांगली होईल. मनःशांती, तणाव आणि चिंता दूर होईल. मानसिक शांतता मिळविण्यासाठी ध्यानधारणेचा अभ्यास, आरामदायक वातावरण आणि योगाची मदत होईल. अमावस्यानंतर कुंभ राशीच्या जातकांसाठी हा काळ महत्त्वपूर्ण आणि परिवर्तनशील ठरणार आहे. आर्थिक, व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात सकारात्मक बदल होऊ शकतात. यश मिळविण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन, कष्ट आणि मेहनत आवश्यक आहे. अशा प्रकारे अमावस्येचा काळ कुंभ राशीच्या जातकांसाठी नवे संधी आणि प्रगतीचे क्षण घेऊन येतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.